याचा विचार केला जातो. परंतु आपण श्यामची आई या पुस्तकाचंच पारायण का घेतोय, तर याच्या पाठीमागची प-, सर्वात महत्त्वाची भूमिका जी आहे की या सृष्टीवरती पहिलं पाऊल आईच्या उदरानंतर पहिलं पाऊल पडतं ते आपल्या भूमीवरती पडतं, मातृभूमीवरती. आणि म्हणून आणि आपल्या विश्वामध्ये जर विचार केला तर आपला पहिला गुरु आपला आपली आई आहे. म्हणून आईचं या ठिकाणी आपल्याला महत्त्व कळावं, आईची भूमिका कळावी, आईचे विचार कळावेत, आचार. आई केवळ आपल्याला शरीर देत नाही, आई आपल्याला केवळ शरीर देत नाही, शरीराबरोबर आपल्याला एक चांगलं मन देते, आचार देते, विचार देते, संस्कार देतं, मन, मेंदू आणि मनगट देतं. त्यांचं देण्याचं काम संपतंय काय, मन, मनगट आणि मेंदू देतं. परंतु या मनाचा, या मेंदूचा, या मनगटाचा उपयोग कसा करायचा हे कोण शिकवते? आपले गुरुजन शिकवतात. आणि म्हणून या, या बाबतीत कुटुंब व्यवस्थेमध्ये माझ्या माहितीनुसार आईला फार असं महत्त्व आहे. ज्या कुटुंबामध्ये जी आई माता असेल तिच्या आचरणावर, तिच्या संस्कारावर ते कुटुंब उभं राहतं. मी आता सौरभचा नामी बाहेर एक त्या ठिकाणी त्यांनी एक वडाचं झाड आणलेलं होतं, वृक्षारोपण केलं. मी ज्या वेळेला ते वृक्षारोपण तो कार्यक्रम सुरू होता त्यावेळेस सहज माझी नजर सौरभच्या आईच्या चेहऱ्याकडं आणि त्याच्या वडिलांच्याकडे गेली आणि क्षणात त्या ठिकाणी मला माहीत माझ्या आईचं स्वरूप त्यामध्ये दिसलं. हे मी का सांगतोय पहा की तीस मे दोन हजार पाचला असाच मोठा एक हॉल आहे. त्या हॉलमध्ये अनेक प्रकारचे चांगले चांगले सुविचार लिहिण्याचा कार्यक्रम चालू होता. मी स्वतः होतो, आमचे काही शिक्षक होते. पहिला सुविचार मी लिहिला, आई हे संस्काराचे प्रथम विद्यापीठ आहे. आई हे संस्काराचे प्रथम विद्यापीठ आहे. आणि मी विचार करत होतो की आणि यानंतर दुसरा त्या ठिकाणी काय सुविचार करावा. तेवढ्यामध्ये माझ्या कॉलेजचा एक शिपाई त्या ठिकाणी आला. संध्याकाळचे सात वाजलेले होते आणि त्याने एक मला बाजूला बोलून सांगितले, सर तुम्हाला आत्ताच्या आत्ता कोरेगावला निघायचं आहे, आईची तब्येत बरी नाही.
मी काय जाणार ते जाणलं. एक पंधरा वीस मिनिटात विचार केला, कार्यक्रम थांबला थांबवला तो, बाकीच्यांना सुरू करायला सांगितलं. मोठा वळवाचा पाऊस पडत होता. स्वारगेटला आलो, गाडी कर्नाटक डेपोची लागलेली होती. दीड वाजता आपल्या तांदवाडी स्टॉपला आलो, रात्री दीड वाजता. आठ वाजता माझ्या आईचं निधन झालेलं होतं आणि मला घेण्यासाठी माझा एक मित्र बरोबर दो दोन गाड्या आल्या होत्या आणि मी तिथून त्या वड्यापर्यंत चालत येत होतो. आणि घरामध्ये आता रात्रीचे तीन दोन वाजलेले होते, सगळे झोपलेले होते. या कॉर्नरला या आपल्या रस्त्यापासून पुढं कुत्रे मोठमोठ्याने अशी जोराजोरात भुंकत होती, ओरडत होती, मोठा आवाज होत होता. पुढं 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 गेलो, घरी गेलो. एक दोन मिनिटामध्ये त्या कुत्र्यांच्या आवाजापेक्षा मोठा आवाज चार भावंडांचा झाला. गाव झोपलेलं होतं, कुत्र्यांच्या आवाजापेक्षा आवाज मोठा होता. त्या चार भावामध्ये दोन भाऊ माझ्या आज हयातीमध्ये नाहीत आणि माझा लहान भाऊ त्यावेळेला मला म्हणला, आबा तुझी खूप आठवण काढत होती, तुला दिल्या त्या शेवटच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा माझ्या बाळानं खाल्ल्या असतील आणि त्याला घ्या लवकर बोलवून. पण माझी ती काही भेट झाली नाही. सांगायचा मुद्दा असा आहे की हा कार्यक्रम जे घेतो मी एका संस्थेचा संस्थापक आहे म्हणून या ठिकाणी घेत नाही, एक प्राध्यापक म्हणून मी या ठिकाणी घेत नाही, पण एका आईचा आज्ञाधारक बालक म्हणून हा कार्यक्रम घेतो. आणि हा, हा संस्कार, हाच विचार तुमच्यावर बिंबवावा म्हणून मी तुम्हाला हे सांगतो. इस्लामपूरला मी गावात त्यावेळेला हायस्कूल नव्हतं, इस्लामपूरला मी आठवी नववीला होतो. बहात्तर सालची गोष्ट, मोठा दुष्काळ पडलेला होता त्यावेळेला मी गावी आलो होतो. बघा म्हणजे विचार, आई शिक्षित असू दे, अडाणी असू दे, मग कुठल्याही ह्याच्यात असू दे, परंतु जिवंत असतानाही आई आपल्याला प्रिय असते, गेल्यानंतरही प्रिय असते. का असते त्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो मी. मी माझ्या मळ्यात गेलो, मळ्यात त्या ठिकाणी सीताफळीचं झाड एक होतं. पाडाला आलेले चार पाच सीताफळ माझ्यासाठी काढली, दोन तीन ठेवली. मी विचारलं, आई ती दोन चार राहिलेली आहेत. मला सांगितलं, बाबा आबा ते तुझ्यासाठी नाहीत, अरे तुला सगळी दिली, तुझ्या भावांना सगळी दिली, ते इथला चिमणी असेल, पोपट असेल, रागू असेल, या-, यांना याला खायला कुठं नाही मिळणार, त्यांच्यासाठी ते ठेवले. हा पहिला संदेश, वांगी तोडताना तो संदेश, भाजीपाला तोडताना तो संदेश. आणि ह्या सर्व गोष्टीतनं एक गोष्ट लक्षात आली की आपण ह्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. ज्या ज्या वेळेला मी इथं गावात, मगाशी मा-, ताईंनी सांगितलं की इथं नेहमी नेहमी ढवळीच्या शाळेची आणि आपल्या शाळेची तुलना होते. का तुलना होते हो?
एका ठिकाणी त्या ठिकाणी भरमसाठ फॅसिलिटीज आहेत आणि एका ठिकाणी फॅसिलिटीज कमी आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला त्या मुद्द्यावरती आज बोलतो की भविष्य काळ आज आजपासून पाच वर्षांनं इथं येणार जाणं एस टी स्टॉपसुद्धा इथं होईल, इतकं या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारचं याचं ज्ञानदानाचं काम करू. कारण का सांगू का, अजून एक बाबांचा मला फोन असतो, पोळ सरांचा फोन असतो, सर असं असं चाललेलं आहे. तर मी माझ्या संस्थेच्या व्यापामधून रोजचा एक तास या संस्थेसाठी देतोय मी. आणि